हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला. हे पंढरीच्या पांडुरंगा, तुझ्या नामाचा उद्धार. हे जेजुरीच्या खंडेराया, तुझ्या नामाचा जागर. हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला. दान केलं कोठा कोठी, राम दशरथाच्या पोटी. हा कृष्ण आठव्या अवतारी, गेले वासुदेवाच्या घरी. हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला. सार मानाव माझ माझ, काही नाही रवेड्या तुझ. राहीन धरतारीच वझ, सारा मायेचा बाजार. धर्म कामाशी येणार, हा धर्म कामाशी येणार. हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला.
आलात?
मूळ गाव आमचं निरा पाडेगाव, सातारा जिल्ह्यातलं एक पाडेगाव छोटंसं खेडेगाव आहे, ऊस संशोधन केंद्रापासलं. तिथून तुमच्या या गावांमध्ये भागामध्ये आठ दिवसाकरता फेरीला येत असतो आम्ही. म्हणजे हेच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आठ दहा दिवसाला आम्ही पिक्षाला जात असतो.
इकडे किती दिवस झाले?
आता इकडे आठ दिवस होत आले, आठ दिवस झालेच, आज रविवारला आठ दिवस झाले.
आणि यानंतर यानंतर
यानंतर आता काळूबाईची गल्ली यात्रा सुरू होतात आमच्या, म्हणजे पंधरा दिवस गल्ली यात्रा असते, माही पुण्यापर्यंत यात्रा असतात आमच्या, मग महिनाभर चालतात.
हां,
त्यानंतर आम्ही गावाला जातो निघून.
पुन्हा नेरेला.
हो हो.
वर्षभर काय मग?
वर्षानंतर आमचे जे गाव आहे जेजुरी, बारामती, परत खंडाळा तालुका, सातारा जिल्हा, जेवढे जवळचे गाव आहे पुरंदर तालुका, तेवढे आमच्या जवळ फिरण्यासाठी आम्हाला वर्षानुवर्ष आम्ही तिथं करतो.
पिंगळा आणि वासुदेवमध्ये काय फरक आहे?
पिंगळा म्हणजे वासुदेव म्हणजे हा वारकरी संप्रदायातला, वैष्णव पंथातला, माळकरी संप्रदायातला. वासुदेव हा भविष्यवाणीतला नसतो, ज्योतिषकार नसतो. तो वासुदेव म्हणजे फक्त आशीर्वाद देणं आणि सांप्रदायिक धर्म वाढवणं. तो प्रबोधन करतो. प्रबोधन म्हणजे काय, आपण आई वडिलांची सेवा करावी, बहीण भावांचं नातं ओळखावं, पैशा पाण्याला किंमत असावी पण तेवढ्यापुरतं ती असावी, हेच फक्त याच्यामध्ये बदल आहेत. आणि दुसरं म्हणजे पिंगळ्याचं कसं आहे, पिंगळं पहाटे चारला येणं, त्याची ती भविष्यवाणी असते, कारण की त्यांच्याकडे निळावंती ग्रंथ असतो. त्या निळावंती ग्रंथानुसार ते सांगणार त्यांचं परंपरा आहे. तशी वासुदेवाची नाही. वासुदेव हा वारकरी संप्रदायातला आहे, आषाढी कार्तिकी वारी करणारा वासुदेव असतो. हे त्यातला फरक आहे.
आणि तुम्ही भविष्य वगैरे सांगत नाही.
भविष्यवाणी नाही, भविष्यवाणी नाही.
हं. नवीन वर्षाचं काय शुभेच्छा झालं सगळं बळीराजाला सगळं?
का हां, बळीराजाला म्हणजे नववर्षाच्या एक अशा शुभेच्छा देतो की श्रीकृष्ण आठवा अवतार झालेला देवकीच्या पोटी, वासुदेवाच्या पोटी, त्यांच्या मुखाने एक आशीर्वाद देतो वैष्णव पंथाचा. त्या नव्या वर्षामध्ये ज्या ज्या गावामध्ये पहिले दुष्काळ घडू घडू गेले त्यांना त्यांचे अनुभव भरपूर आले. तसं आपल्या घरामध्ये दुष्काळाची कधी झळ पडू नये आणि जे धान्य जे रोवले आहेत, जे उगवण्याचे प्रयत्न करतात, ऊस म्हणा, कडधान्य म्हणा, दुसरं कोणतं धान्य म्हणा, जे प्रयत्न करताय तुम्ही त्या प्रयत्नाला नक्की यश लागावं, हेच फक्त वासुदेवाचा एक आशीर्वाद. आणि गावागावामध्ये भावाभावाचा कधी वैर निर्माण होऊ नये, भावाभावामध्ये प्रेम आपुलकी राहावं, मित्रमंडळीमध्ये एक समाधान राहावं, हेच तुम्हाला इच्छा प्रभूला म्हणून. वासुदेव आले असं काही धर्म वासुदेवाच्या पंथाला, वासुदेव पंथ दारात आलेत माऊली. करायचं बाबा काही दान दक्षिणा वासुदेवाला.
तुम्ही जिथं गेले तिथं असं घेऊन.
थांब एक.
हा, मग जे ज्यांच्या.